नमस्कार मैत्रिणींनो, सँग्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय स्पेशल फ्राईड चिकन खिमा. त्यासाठी आपण खिमा घेतलेला आहे, दोनशे ग्रॅम खिमा घेतला आपण. पाहू शकता अशा पद्धतीचं टेक्स्चर येतं फ्राय केल्यामुळे. खूप छान आणि टेस्टी लागतो हा खिमा, कारण आपण खिमा यामध्ये फ्राय करून त्यानंतरच त्याचा आपल्याला जे काही करायचं असेल ग्रेव्ही किंवा न सुकं सुका खिमा म्हणजे ड्राय खिमा, तर तसं आपण करू शकतो. पाहू शकता आता आपण पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, दोन चमचे मोठा तेल तेल घेतलं आणि त्यामध्ये आता आपण आपला पहिल्यांदा खिमा आपण फ्राय करून घेणार आहोत व्यवस्थित. खिमा व्यवस्थित सुटा करून घ्यायचा आणि तेलावर सोडून घ्यायचा. असं केल्याने जास्तीत जास्त खिमा असा सुटसुटीत होण्यास मदत होते. पाहू शकता यात आता आपण दोन लवंगा फक्त ॲड केलेल्या आहेत. गरम मसाले अख्खे टाकतोय आपण, दालचिनी थोडी, कारण आपण गरम मसाला पावडर देखील नंतर वापरणार आहोत. आणि तमालपत्री एक मोठी जी होती ते चार पाच तुकडे केले मी तिचे आणि ते ॲड केलेले आहेत. आता यामध्ये काळी मिरी देखील आपण ॲड करणार आहोत, एक पाच सहा काळी मिरीचे अखंड दाणे. थोडं परतता परतता आपण हे सगळे प्रोसेस करणार आहोत. सुटा करून घ्यायचा थोडा परततानाच, छान परतला गेला पाहिजे. मंद आचेवर ठेवायची गॅसची फ्लेम. पाहू शकता एक पाच ते सहा काळी मिरीचे दाणे. अखंड गरम मसाल्यांचा फ्लेवर खूप छान लागतो. पावडर तर आपण वापरणारच आहोत. जास्तीत जास्त सुटा करून घ्यायचा किंवा नंतर मग तो रस्सा जेव्हा आपण पाणी टा ॲड करतो त्यावेळी तो पुन्हा मोकळा होतोच, पण आत्ता फ्राय करण्यासाठी आपल्याला तो संपूर्ण सुट्टा करून घ्यावा लागणार आहे. जितका सुट्टा करून घेता येईल तितका आपण शक्य तितका सुट्टा करून घ्यायचा. कमी तेल वापरले मी, पाहू शकता. अजून यात कांदा, टोमॅटो, बाकीचे जिन्नस देखील येणार आहेत, त्यामुळे तेल एवढं काही जास्त होत नाही.
रंग बदलला आपल्या खिमाचा, पूर्ण संपूर्ण पूर्ण व्हाईट कलर आलेला आहे त्याला. आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस टाकायला सुरुवात करायची. गरम मसाल्यांसोबत परतल्यामुळे त्याला खूप छान फ्लेवर येतो. छान अगदी मोकळा सुटसुटीत झाला आहे आणि छान असा परतला गेला आहे. पूर्णपणे रंग बदलला गेला आहे. यात आता मिरच्या ॲड केल्यात आपण, एक तीन चार स्लिट करून घेतल्या आणि त्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. हळूहळू जितके आपण फ्लेवर्स यात ॲड करू तितके फ्लेवर्स त्याला खिम्याला छान लागतात. प्रत्येक गोष्ट याच्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची. टोमॅटो ॲड केला आहे आपण, एक मोठा टोमॅटो आपण छान बारीक परतून घेतला, कापून घेतला आणि तो आता मी यात ॲड केलेला आहे. टोमॅटो देखील छान मऊ होईपर्यंत आपल्याला खिम्यासोबत आता परतून घ्यायचा आहे. कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि तो आता आपण याच्यामध्ये ॲड केला आहे. आता हे सगळे पदार्थ छान त्याचा रंग बदलेपर्यंत, कांद्याचा रंग, टोमॅटोचा रंग बदलेपर्यंत आणि ह्या सगळ्या गोष्टी छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्यात खिम्यासोबत. एक मिनिटभरानंतर पाहू शकता संपूर्ण तेल गायब झालं आहे आपल्या ह्याच्यातलं, पॅनमधलं, आणि छान असं कांदा टोमॅटो सगळं मऊ झालं आहे व्यवस्थित परतून परतून. आता या स्टेजला आपण यात मीठ ॲड केलं आहे.
कोथिंबीर ॲड केली फ्लेवरसाठी, यामुळे कोथिंबीरीमुळे छान फ्लेवर येतो. छान कोथिंबीर देखील परतून घ्यायची व्यवस्थित, मीठ देखील एकसारखं लागेल सगळीकडे असे परतून घेतल्यानंतर पाहू शकता आता टेक्स्चर. आता यात आपल्याला सर्वात शेवटी मसाले ॲड करायचे आहेत. हळद पाव चमचा, तिखट व्यवस्थित ॲड करायचे, एक दोन चमचे आपण पोह्यांचे गच्च भरून आपण तिखट ॲड करायचे यात आणि गरम मसाला देखील छान परतून घ्यायचं. मसाले सगळे एकसारखे आपल्या या संपूर्ण मिश्रणाला लागले पाहिजेत. गरम मसाला ॲड केला मी अर्धा चमचा फक्त, कारण आपण खडे मसाले देखील यामध्ये ॲड केलेले आहेत. अर्धा पोह्यांचा चमचा म्हणजे कसं होतं की फार गरम मसाल्यांचा फ्लेवर लागत नाही. छान असं सगळं परतून झालं आपलं, अगदी तेल सुटेपर्यंत. पाणी गरम करून घ्यायचं आहे एका बाजूला यामध्ये ॲड करण्यासाठी. छान अगदी कोरडं पाहू शकता, संपूर्ण मिक्सचर आपलं एकसारखं सग मिक्स झालेलं आहे. आता मी यात पाणी मिक्स केलं आहे. एक पाऊण ग्लास जवळजवळ पाणी होतं गरम केलेलं, ते संपूर्ण पाणी मी यात ॲड करून दिलेलं आहे, कारण आपण आता यात वाटण किंवा वाटण आणि आलं लसूण पेस्ट असं दोन्ही ॲड करणार आहोत एक वाफ काढल्यानंतर. वाटण का कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण असतं ते, आलं लसूणची पेस्ट, त्याचं प्रमाण तुम्ही ठरवायचं तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे. आता आपण वाफ काढण्यासाठी ठेवलेलं आहे. एक मिनिटभराची वाफ दिल्यानंतर आपण हे काढून घ्यायचं आहे आणि लगेचच त्यात आलं लसूणची पेस्ट, मी फक्त आलं लसूणचीच पेस्ट एक ते दीड चमचा ॲड केलेली आहे आणि कोथिंबीर, कारण मला फार ग्रेव्ही नको आहे. पण तुम्हाला जर आणखीन जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही दोन चमचे आलं लसूणची पेस्ट आणि एक दीड चमचा वाटण देखील, आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ते देखील ॲड करू शकता, त्याने देखील चव खूप छान येते.
आलं लसूणची पेस्ट ॲड केल्यानंतर आपण एक वाफ दिली होती, त्यानंतर पाहू शकता छान असं टेक्स्चर आलेलं आहे. आता यावर कोथिंबीर भरभरून घ्यायची आपण आणि हे भाकरी, पोळी, रोटी कशासोबतही तुम्ही पाव कशासोबतही सर्व करू शकता, इतका जर थिकनेस असेल तर. आणि यापेक्षा जर जास्त ठेवायचा असेल तर तुम्ही वाटण टाकून यापेक्षा जास्त थिकनेस वाढवू शकता. कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. पाहू शकता आणि चिकन फ्राय केल्यामुळे त्याची चव खूप जास्त वाढते.